आज पोलीस स्थापना दिवस येवला शहर पोलीस स्टेशन व येवला तालुका पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिबिरास सकाळी 9:45 वाजता सुरुवात झाली असून चांगला प्रतिसाद येवलेकर नागरिक देत आहेत. तसेच पोलीस बांधव देखील रक्तदान करत आहेत. सदरच्या रक्तदान शिबिराने निश्चितच अनेक रुग्णांचे प्राण देखील वाचणार आहेत. तरी येवलेकरांना सर्वांना विनंती आहे की हे शिबिर साधारणतः 1 ते 2च्या दरम्यानपर्यंत चालणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करावे असं मी सर्वांना पोलीस स्टेशनच्या वतीने व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने आवाहन करतो. तसेच येणारा जो मकर संक्रांतीचा जो आता येणारा जो उत्सव आहे, त्या उत्सवामध्ये आपले येवलेकर नागरिक यांना सर्वांना आवाहन करतो की कुणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. कारण एवढ्या एक 10 ते 15 दिवसामध्ये आपण सर्व चॅनल्सच्या माध्यमातून बघितलंच असेल की अनेक जे पक्षी आहेत, जे काही प्राणी आहेत, यांना बऱ्यापैकी जखम झालेली आहे, इजा झालेली आहे. तसेच काही माणसं आहेत की जे रस्त्याने चालणारे आहेत, गाडीवर आहेत, सायकलस्वार आहेत, अशांना 40 टाके, 50 टाक्यांपर्यंत इजा झालेल्या आहे. तर सर्व नागरिकांना आव्हान आहे की येवल्याची एक पारंपरिक आपली जी काही रूढी आहे की जो आपण एक मांजा घेत होतो, साधा कॉटनचा मांजा घेत होतो, तो सुतवत होतो, पारंपरिक पद्धतीने त्याचे आपण उडवत होतो, तशाच पद्धतीने तो मांजा घेऊन आणि इथं मकर संक्रांतीचा सर्वांनी आनंद घ्यावा <clears throat> असं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज आपल्या 5 जानेवारी 2025 रोजी पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त येवला शहर पोलीस स्टेशन तसेच येवला तालुका पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने येवला शहर पोलीस ठाण्याच्या इथे रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरात येवला शहरातील सर्व नागरिकांनी आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी उत्साहात रक्तदान सुरू केलेलं आहे आणि इथं चांगला प्रतिसाद भेटतो आहे. त्याचप्रमाणे आपण नायलॉन मांजाच्या संदर्भात उद्या एक जनजागृती रॅली रेझिंग डे निमित्त काढत आहोत. त्यामध्ये नायलॉन मांजाचा वापर कोणी करू नये आणि जर कोणी करत असेल तर त्याला आपण वेळीच अटकाव करावा. नायलॉन मांजा प्रतिबंधित असल्याने, तो इतरांच्या जीवितास धोकादायक असल्याने तो कोणी वापरू नये असे मी आवाहन करतो.